पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सीताकांत स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय. सद्गुरु मोतीराम महाराज की जय. गुरुनाम गुरु नागराव बाबा महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. राजा सुग्रीव आपण प्रार्थिता झाला वायुनंदन, शीघ्र करोनी प्रयाण बंधू लक्ष्मण उठवावा.
दीर्घदंता एकपणी तुझी आता एकी दाविसी अनेकता परी एकात्मता मोडे आता विठोबा विलासिनी जे चातुर्य कला करते ते शारदा विश्वही नमस्कार मिया. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्याचे अधिकर ते जीवन श्रीचरण श्री गुरुजी नमस्कार मी आता. कारण कथेल संदर्भ गाव खुजडा अतिशय सुंदर अशा प्रकारचं बऱ्याच दिवसात आम्ही या गावची जी ती कीर्ती आहे केलेली बराचसे दिवस बरेच दिवस झाले त्याला त्या बचपनी फार मोठा सप्ताह या ठिकाणी झालेला आहे असं आमच्या ऐकण्यात आहे. त्याचप्रमाणे धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास, धन्य तो वंश भक्ती भाग्य. कारण या ठिकाणी कथा चालती, कथा आहे अतिशय सुंदर अशा प्रकारची कथा सुख करी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची, नाही का नाही? म्हणून या ठिकाणी कथेचं आयोजन नियोजन केलेले आहे. या ठिकाणी आम्हाला जे काय आमंत्रण मिळालेलं आहे गंगाधर मामा काळबांडे यांच्याकडून आमंत्रण मिळालेलं आहे. या ठिकाणी पुंजाजीराव जे आहे हे असे आमचे परिचयमध्ये या ठिकाणी इकडं बरीचशी आमची मित्रमंडळी आहे आणि त्यांच्या सहकार्यानं त्यांच्या आमंत्रणावरून आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. अतिशय सुंदर अशा प्रकारचा भव्य सोहळा या ठिकाणी पाहण्यात आलेला आहे आणि श्रोता वर्ग सुद्धा चांगला आहे, ठीक आहे ना? कारण गर्दी जरी नसली तरी माणसं गर्दी असावी म्हणून या ठिकाणी कथा चाललेली आहे. सुग्रीव जे आहे हे आमच्या हनुमंतरायाला अशा प्रकारची प्रार्थना करू लागली, विनंती करू लागली, हनुमंता हे कार्य जे आहे हे तुझ्याशिवाय कार्य होत नाही. कार्य करण्याकरता काही पती लागतात, नाही का नाही? काही आचरण लागते, काही विचार लागतात, काही विचार लागतात. म्हणून आमच्या हनुमंतरायाकडे ते होतं. काय होतं? अर्जुना सकळ कुवाळे जे अनुस्थिती अति साकळे परी जितेंद्रियाशी शरण योग्यता होते. हे कार्य म्हणजे सामान्य माणसाचं नाही. माणसं कमी होते का तिथं? वानर कमी होते का? मग हनुमंताचीच का निवड केली तर हनुमंताकडे हे होतं. काय होतं? ब्रह्मचारी होतं. सर्व इंद्रिय जे ते ताब्यात होते, सर्व इंद्रियासहित मदमारी सुनिद्र जे रातो न म्हणत उपासिती. असा आमचा हनुमंतराय असल्यामुळं, अधिकार असल्यामुळं आमच्या हनुमंतरायाची विनंती सुग्रीव करतात.
हॅलो, ऐका, सर्व भाविभक्तांना सूचना, फराळ करण्यासाठी हनुमान मंदिराकडे जाणे. पाहुणे मंडळी व तसेच गावकरी मंडळी सुद्धा यांनी सुद्धा फराळ करण्यासाठी हनुमान मंदिराकडे जाणे. चला, थोडा थोडा घ्या, बकळ भरपूर उरला, गावातल्या मंडळी सुद्धा जाणे.
बिभीषण लागे पायासे सत्वर करावे गमनासे, वेगे आणून औषधीसे सुमित्रासे उठवावे.
कारण एकच काम आहे समोर, सर्वांच्या समोर प्रश्न एकच आहे, कोणता आहे? ह्या लक्ष्मणाला अशा प्रकारचं उठवायचं आहे. म्हणून बिभीषण लागे पायाशी. बिभीषण महाराज सुद्धा आमच्या हनुमंतरायाच्या पाया पडू लागले. काय म्हणाले, हनुमंतराया तुम्ही या ठिकाणी जा आणि हे कार्य करा.
वडील सकळ वानरास तो जामवंत बोले सुरस,
हो हो हो.
आणून या द्रोणांद्रेस सुबंधोस वाचवे.
कारण कोण कोण अशा प्रकारची विनंती करू लागलेलं आहे. ह्या ठिकाणी जे काही सर्व वानरामध्ये वयोवृद्ध असे असणारे जे आहेत त्या सैन्यामध्ये जामवंत महाराज अतिशय अशा प्रकारची म्हणजे लीला घेऊन आमच्या हनुमंतरायाची विनंती करतात.
अंगद युवराजा जो का बोलण्या तिने टका, तोही विणे तसे ते का कपिनायका आदरे.
कारण अंगद वीर जे आहे ते नेटका आहे का नाही? बोलायचं असेल तर मोजकच बोलायचं, बोलायचं असेल तर बरोबरच बोलायचं आहे का नाही? साच आणि मवाळ, मितुली आणि रसाळ, शब्द जैसे कंडोळा अमृताची, याला म्हणतात नेटका बोलणारा. हनुमंत अंगदराय म्हणू लागलेली आहे.
तुझे नि सकळ दुस्तर तरलो आम्ही वानर, तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
हो, कारण आमचे जे काही अंगद जे आहे ते विनंती करू लागले हनुमंता, तुझे आमच्यावर म्हणजे अशा प्रकारचे उपकार आहेत. काय उपकार आहेत? हे संसार सागर जे आहे ते तुझ्यामुळे तरलो आहे का नाही? केले उपकार सांगो काय, बाप न करी आहे शिमाय, ह्या राम जे जोडलाय तर तुझ्या संगतीमुळे जोडला.
अति संकटे दुर्गमी तुवा वाचविलो आम्ही, आम्हा सकळा तुझे स्वामी, बहु आता आम्ही किती बोलू.
कारण अतिशय संकटी दुर्गमी आहे का नाही? कारण ज्यावेळेस संकट आलेले त्या संकटात सुद्धा अशा प्रकारचा आम्हाला वाचवलेले आहे. दुर्गम असा असणारा जे काय म्हणजे कठीण प्रसंग आला त्याच्या सुद्धा तुम्ही आम्हाला वाचवलेला आहे.
आता सकळ अर्थाचे सार ऐके कपिंद्रासाचार, प्राण त्यागिता सुमित्र सर्व सार होईल.
हा हो हा आता सर्व साराचे सार आहे का नाही? ऐक म्हणजे काय हनुमंत आहे. हनुमंता सर्व साराचं सार आहे. कारण जर या ठिकाणी आमचा लक्ष्मण जर नाही उठला तर हे सर्व कार्य काय होईल? आसार होईल, ठीक आहे नाही? आणि हे आसार कार्य जर झालं जीवनामध्ये येऊन काय उपयोग आहे? म्हणून हे कार्य जे ते आसार होऊ देऊ नको, हे फक्त तुझ्यानंच पूर्ण होईल.
न देखता लक्ष्मण राम तात्काळ सोडील प्राण, त्या समेचे सुग्रीव जाण देईल प्राण तत्वता.
हाय मग म्हणजे जर समजा हा लक्ष्मण गेला तर राम वाचणार नाही, रामा जर वाचला नाही तर सुग्रीव प्राण देईल.
राम सुग्रीवा पाठे विभीषण राये सृष्टी, हिरे रावण काय गोष्टी सकळ सृष्टी आकांत.
हाय हो हो गोष्टी, कारण हे गेल्यावर म्हणजे कोण राहील? बिभीषणही राहणार नाही. आणि बिभीषण तर राहणारच नाही, पण वानर सुद्धा या ठिकाणी वाचणार नाही.